शेतकरी बांधवांनो नमस्कार. हा जो काही प्लॉट पाहत आहे कांद्याचा, आपण ऑलरेडी हा प्लॉट यूट्यूबला टाकला आहे. कांद्याचा पहिला डोस आणि कांदा पिकासाठी लागणारा दुसरा डोस आपण याच प्लॉटमध्ये व्हिडिओ बनवला होता. आज या कांद्याला पूर्ण त्रेसष्ट दिवस झालेले आहेत. कांद्याची पातींची संख्या असेल, काळोखी असेल, एक नंबर आहे प्लॉट. ती बाबळ पाहू शकता तुम्ही, ही बा ही बाबळ आपण इथंच व्हिडिओ घेतलेला होता पाठीमागचा आणि हा तोच प्लॉट आहे. शून्यापासून इथं बांधावर येऊन आपलं मार्गदर्शन आहेत व शेतकरीसुद्धा आहेत ह्या प्लॉटचे मालक. आणि हे वा इकडं फवारणी चालू आहे, आजची ही तिसरी फवारणी चालू आहे मित्रांनो. तर एकदम जबरदस्त अशा पद्धतीने ह्याला दोन डोस झालेले आहेत फक्त, आणि ते दोन डोस पण वेळेमध्ये झालेत आणि आजची ही तिसरी फवारणी चालू आहे. तर मित्रांनो, पहिली फवारणी घेताना शेतकरी बांधवांनी साप पावडर घेतलं, त्याच्यामध्ये हमला आणि त्याच्यामध्ये बायोविटा टाकलं होतं आणि ॲक्वाप्युरेक्स पी एच बॅलन्सर टाकलं होतं. त्याचबरोबर दुसऱ्या फवारणीला अँट्राकॉल बायर कंपनीचं फॉलिक्युअर डेसिस हंड्रेड आणि एक्सिविड एक्स्ट्रॅक्ट टाकलेलं होतं आणि ॲक्वाप्युरेक्स. आता ही तिसरी फवारणी आहे मित्रांनो, यारा कंपनीचं स्टॉपिट बोर ट्रॅक आणि त्याच्यामध्ये तेरा झिरो पंचेचाळीस अशा पद्धतीनं खत टाकलेले आहेत. अशा डोंगराळ भागामध्ये हा प्लॉट आहे आणि ह्याला आता ड्रीपचा जो काही डोस होईल ह्याला फाय स्ट्रोक, एवढ्या प्लॉटला एकरी फाय स्ट्रोक द्यायचा आपल्याला दोन लिटर आणि झिरो बावन्न चौतीस पाच किलो द्यायचा आहे. ह्याच्यावर कांदा एकदम ओकेमध्ये होऊन जाणार आहे. पातींची संख्या वगैरे जबरदस्त, माना वगैरे जाड होऊन साईज एक नंबर युनिक निघणार आहे. त्यांच्या मागं थोड्या दवाखान्याच्या गडबडी असल्यामुळे ही फवारणी त्यांची एक पंधरा दिवसानंतर झालेली आहे आणि ही तिसरी फवारणी आहे. हे पाहू शकता. जालिंदर भाऊ,
नमस्कार सर.
कसं काय आहे प्लॉट?
प्लॉट एक नंबर सर.
समाधान आहे का?
हो, एक नंबर आहे. थोडं खताचे दोन डोस झाले आपले.
किती डोस टाकले आपण खताचे आणि फवारणी किती?
फवारणी दोन झाली, तिसरी थोडी एक चा- दोन चार दिवस लेट झाली थोडी, जरा बंधूचं दवाखान्याची तब्येत थोडी असल्यामुळं एक दोन चार दिवस थोडासा स्प्रे लेट झाला.
बर,
आज
दुसऱ्या वावरातले कांदे कसे आहे आपले?
दुसऱ्या वावरातले पण एकदम नंबर वन कांदे.
टॉप आहे ना?
हो.
बघू शकता मित्रांनो, माना वगैरे एक नंबर रप्प आहे कांद्याचे. हा कांदा दाखवा बरं सर, एक उपटा बरं, हा आता तयार झालेला. हे बघू शकता मित्रांनो, त्यांनी हा कांदा उपटलाय.
पंचावन्न दिवस पंचावन्न दिवसाचा कांदा आहे.
पंचावन्न दिवसात झालाय का?
हो.
हे बघा, पंचावन्न दिवसाच्या आसपास मुळी बघा कशी एक नंबर आहे आणि पातींची संख्या वगैरे माना वगैरे बघा, असं दाबला तर करकर आवाज आला पाहिजे. हे बघा, हे बघा, एक नंबर झालेला आहे कांदा. साठ दिवसाच्या आसपास झाला असेल कांदा, साठ दिवस.
हो, साठ दिवस झाले.
ओके, धन्यवाद.